मागे तुम्ही पाहू शकता प्रसाद बनतोय, 300 किलो प्रसाद बनतात. सकाळपासून ते रात्रभर भाविक जेवढे येत असतात त्यांच्यासाठी प्रसाद बनतो.
लाकडाच्या चार खांबांवर देवीच्या इच्छेनुसार तो मंदिर त्यावेळी बांधला गेला. रक्ताची चिरकांडी तिथून उडाली म्हणून तो घाबरला आणि गावात गावकऱ्याला सांगायला गेला, गावात देवीचं साक्षात स्थान आहे झाली म्हणून तिचं नाव केळंबा देवी ठेवा. अशी ही घटना 1665ची आहे की तुम्हाला मंदिर बांधता येईल, पण ते मंदिर केवळ चार खांबांवर असलं पाहिजे. त्याने त्यावेळी 20 लाख आम्हाला खर्च सांगितला. गावाले पुन्हा टेन्शनमध्ये आले.
आपली केलंबा देवी हे बघा या साईडला पाहू शकता तुम्ही. केलंबा देवी म्हणजे खरोशी गावामध्ये एंट्री करतोय. खरोशी गावामध्ये आले का म्हणजे तुम्ही केलंबा देवीला पोहोचलात. त्याच्या पानामधून स्वयंभू झालेली आहे आणि तिकडची स्टोरी आहे मला परिसर आहे आणि संपूर्ण लाईन आहे. इथे पालखी ठेवलेली आहे जी आपली केलंबा देवीची पालखी आहे. 10 ते 11 दिवस जेवढा नवरात्र उत्सव असतो तर इकडे केळंबा देवीला खूप जोरामध्ये सेलिब्रेशन असते. इथं 100 लिटरपेक्षा पण जास्त, कारण की त्यांच्याकडे ऑलरेडी इथं अमूलचे स्टॉक रेडी असतात. देवीचा भंडारा जेवढे भाविक येतात त्यांच्यासाठी आपण त्यांना देतो. हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जाम घाईघाईत आलो आहे. काल गेलेलो मुंब्रा देवीला आणि मुंब्रा देवीचा ब्लॉग बनवलेला, तुम्ही बघितला नसेल तर लिंक दिलेली डिस्क्रिप्शनला जाऊन बघा. आणि आता जायचं आहे आपल्याला खरोशीलाच म्हणजे केळंबा देवीला. आणि केळंबा देवी ज्यांना कोणाला माहिती नसेल तर केल्याच्या पानामधून स्वयंभू झालेली आहे आणि तिकडची स्टोरी आहे मला थोडीफार माहिती आहे, पण आपण तिकडे जाऊया आणि तिकडे दर्शन करून घेऊया. बरीचशी लोकं आपली लोकं जातात तिथं, ट्रेनला पण जातात आणि ट्रेनला कशी जातात ते सुद्धा मी तुम्हाला पुढे माहिती देणार आहे. पण आपण आता इथून निघतो तर असं घाईघाई नाही. आज आपल्यासोबत प्राजक्त, दर्शना आणि मम्मी वगैरे येणार आहे त्यांचे, तर आपण निघणार आहोत. थोडंसं लेट झालेलं आहे, टाईमच्या 1 तास मागे आम्ही. सो निघतो, चला. हा, आणि हां लक्षात ठेवा, पहिला चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की नवीन असेल चॅनलवरती तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ येणार आहे ना, म्हणून सबस्क्राईब करून ठेवा. चला मंडळी, गाडीमध्ये बसलोय.
मला पण घ्या.
आणि कोणला तुला मी ब्लॉग मध्ये
त्याला कसं आम्ही कधी येत नाही तर घे ना.
जे काय बोलशील, दोन शब्द बोलशील का नाही काही ब्लॉग मध्ये?
ते सांग मला आधी.
कुठे चालले आपण आता?
आता आपण चालल्या खरोशी म्हणजे केलंबा देवीला.
किती वर्ष झाली जातस?
मी दरवर्षी जातो, माझी मैत्रिणीची पोरगी आहे ना.
बाबा, मैत्रिणीची पोरगी डायरेक्ट, म्हणजे तिथं आखी सोय वाटतं आता, काही टेन्शनच नाही.
देवाला ना आपल्याला लाईन लागायची गरज नाही, डायरेक्ट मंदिरात.
नाही पण वशिरी दर्शन नको तर लाईनीचं.
चालू आपण चालू.
आ? तू बोलतोय गुडघ्यावर चालणारच.
विदाऊट चप्पल चालू आपण.
अरे विदाऊट चप्पल तर ईशा घरांशी निघाला होय का? तुम्ही चपलीसाठी टाइमपास करता, तुम्ही विदाऊट चप्पल येशाल.
आम्हाला लोक बघतील ना, चार लोक.
कोण होती चार?
चार ती कोणती असतात लगे इंस्टा फॉलो बिलो करत असतात.
तिथं भेटता नाही का स्नॅपचॅट वर अशी लोक? हो, तुम्हीच का ते? चला, आम्ही निघतो आता केळंबा देवीला. काका पण आहेत. काकाने काहीतरी खायला आणले का आणला?
ते पोरांना गाठे खेळ चकली खाऊ नको न्यायला.
पोरानं आणलं, गाठे बिटे आणलेला. हो, तर चलो आता निघतोय. आणि म्हणजे डोंबिवलीतून निघणं म्हणजे असं युद्धातून निघणं आहे या साईडला जायला पनवेलला. कारण की बघा, हा जो काम आहे ना, तो मला असं वाटत नाही की येणार अजून 20 वर्ष पूर्ण होईल. बेकार ट्रॅफिक आहे. एका तासा सव्वा तासाची रस्त्याला 2 सव्वा 2 तास दाखवतात आहे. निघतो आता आम्ही इकडून केळंबा देवीला. जसं मी तुम्हाला सुरुवातीला ब्लॉगच्या सांगितलं आहे की आपण केळंबा देवीला चाललोय आणि केळंबा देवी म्हणजे स्वयंभू, सो केळाच्या पाण्यातून निघालेली देवी आहे. आणि कसं आहे, मी स्वतः तिकडे जाऊन आता अनुभवणार आहे आणि तुम्ही सुद्धा अनुभवा. बरीचशी ट्रॅफिक गाठलं आलो आम्ही, कारण काय ट्रॅफिक दाखवणार तुला, आम्हीच कंटाळलो तुम्हाला लोकांना, म्हणून दाखवलं नाहीये. आणि या साईडला केलंबा देवीस म्हणजे खरोशी गावामध्ये एंट्री करतोय. आणि हे बघा, या साईडला पूर्ण गाडी वगैरे. जेव्हा तुम्ही ट्रेनला येत असाल ना, तर तुम्हाला जित्याला उतरावं लागेल, कारण की लोकल ट्रेन इथे येत नाही. आणि जे लोक वसई, दिवा, पनवेल या ठिकाणी राहतात, तर दिव्यावरून ती जी ट्रेन निघते, सकाळी निघते, तर टाइम टेबल इकडे मी बाजूला कुठेतरी टाकलेला असेल बघा स्क्रीनशॉट, तो तुम्हाला दिवा आणि वसईवरून निघते ती ट्रेन असते आणि ती जिते स्टेशनला सोडते. आणि जिते स्टेशन पासून ते बाय ऑटो किंवा टॅक्सेस असतात, ते तुम्हाला खरोशी गावामध्ये सोडतील. आणि खरोशी गावापासून म्हणजे पोहोचता, खरोशी गावामध्ये आले का म्हणजे तुम्ही केलंबा देवीला पोहोचलात. आणि तुम्हाला माहिती आहे, केलंबा देवीच्या दर्शनासाठी एवढ्या लांबून लांबून लोक येतात ना. आणि खास करून जेव्हा हा नवरात्रीचा सण साजरा होतो, 9 दिवस, त्याची खूप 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 गर्दी असते. यात्रेला पाहू शकता तुम्ही, हे बघा इथं. आणि तुम्हाला माहिती आहे, तेव्हा तुम्ही जेव्हा इकडे या साईडला ना, खरोशी साईडला किंवा खारपाडा साईडला इकडे मसाले खूप भारी भारी भेटतात. पहिले आमच्याकडची जे आई वगैरे असायचे, सर्व मसाले घ्यायला ना या साईडला पोयना वगैरेला यायचे. तर अजून पण भेटत असेल माहिती नाही, पण आता आपले भेटतात ना.
भेटतात, भेटतात.
आम्ही खाला पिला बराच, पण तो ब्लॉग खाला पिला बराच, पण तो आम्ही दाखवला नाही ना.
ते पण ऍडव्हर्टाइजमेंट पण लावतात बघ लगेच. चिरलेकर मसाला. पण हे माहित आहे नकली असते.
चिर्लेकर मसाला असं आहे. हे बघा, या साईडला पाहू शकता तुम्ही मसाल्यात, म्हणजे गावालीच मंडळी आहे, त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे चिर्लेकर मसाला, ते सुद्धा पाहू शकता. आणि या ट्राफिक मला असं वाटतं की पार्किंगला इथेच कुठेतरी लावावं लागेल, कारण की जर गाडीला थांबलो तर आम्हाला चालत गेलेलं बरं आहे पडेल असं बघा. आणि तिकडे बघूया कोणतरी आहे ओळखीचा, थोडंसं जरा लवकर दर्शन घेता येईल तर ठीक आहे, नाहीतर बाकीची स्टोरी तर आपण तिकडच्या लोकांना विचारू जरा केलंबा देवीबद्दल स्टोरी काय आहे आणि तुम्हाला सर्वांना ब्लॉगमध्ये सांगू. चला मंडळी, आता आलोय गाडी पार्किंग लावून आणि लिटरली पार्किंगला आम्हाला 45 मिनिट्स गेलेले आहेत गावात एंट्रीपासून यायला. आणि या साईडला बघू शकता, श्री केलंबा देवीची एंट्री पॉईंट आहे आणि त्या साईडला हा आउटपुट आहे. आम्ही गावातून आलो तिकडून आणि हा आउटपुट आहे. पहिला अरे आपली मम्मी कुठे? पहिला फोन लाव.
चल लवकर, किती लागतं?
पोचली बाबा भाऊन बेकार आहे. आम्ही निघलेलो सकाळी, पण आम्हाला पोचता पोचता इथं 4:30 वाजलेले आहेत. आणि आता पहिला
आता सगळे मॅचचे आम्हाला फॅन फॉलोविंग भेटणार आहे आणि सगळे लोक असे स्टेअर करतायत ना, म्हणजे हो.
<laughs> असं काय बघत बसल्या हिला हिला बघत बसल्या दोघी बनशी ना की
मला नाही, याला स्टेअर करायचं फॉलोअर्स आहेत का आमचं?
असं काही नाही, असं बघत बसल्या आणि की कोण आले आणि दोन पोरी असं आणल्या असं आणल्या.
हे आपण जेजुरीला आलो ना मॅच.
हा, सर्व आजचा कलर पिवला आहे ना, माझ येलो येलो कलरचा सर्वांनी वेअर केलेला आहे बघा. ज्याने ज्याने सर्वांनी पुढे जास्त दिसतील ना.
इथे नाही, पुढे चल, पुढे जास्त दिसते.
हा, बघूया तुम्हाला आणि मधीनच बोलूया खंडोबा महाराज की जय. <laughs> त्याशिवाय तुम्हाला काही पाहिजे का रे?
नाही, खंडोबा महाराज की नाही, एलकोट एलकोट जय मल्हार.
हा कोट जय मल्हार सदानंदाचा येईल कोट. हे बघ जेरा
तुझ्या पोराला चड्ड्या घेऊन टाक माहिती.
<laughs> माता घेऊन ठेव, इथं लगीन नाही झालं माझ्या पोराला चड्डे घेऊ मी. <laughs> चल हो बाबा बाबा, ही क्राऊड आहे, क्राऊड इथं मुलट्या बिलट्या आहेत. इथं सर्व जत्रेला जसं ना सर्व सर्व गोष्टी आहेत या साईडला. तर 100 रुपये में कुछ भी लो, कुछ भी लो. तुम्हाला नका भेटतील रे तुमच्या 100 रुपयाची.
आम्ही स्वतःच बनवून धंदा किती चालला असता ना.
हा मग त्याच सांगता ना, डेंजर. आओ आओ, सस्ता में है, सस्ता में है, सस्ता सस्ता सस्ता. चला इथं गावातली मंडळी भेटलेली आमची. किती वाजता आल्या तुम्ही?
आम्ही आलो 1 वाजता.
आपल्या ट्रेनला का गाडी घेऊन आल्या?
ट्रेनला आलोय.
बघ ट्रेनला बोललो ना आमची इथे डायरेक्ट लगेच पोहोचता नाही का.
जाम बाबा
जित्याला उतरले, जित्यावरून इथे यायला किती टाइम लागतं?
जित्याला उतरलो.
5-10 मिनिटं, 15 मिनिटं.
15 मिनिटं जातात रिक्षाला.
पण आता थोडा क्राऊड जास्त असेल ना त्याच्यामुळं. सर्व गँग आलेले गावातली आमची. झाला का दर्शन? गर्दी आहे ना?
गर्दी आहे खूप.
गर्दी ठीक आहे, आता काय रात्र होऊ दे, टेन्शन नाही.
चला या तुम्ही जाऊन दर्शन घेऊन.
चला हो, झाला का दर्शन? चला आता या साईडला आपण केळंबा देवीच्या कमानी जवळ.
20,000 जास्त नाही.
हा काय ना तुझ्या चॅनलचा?
अनुराग भोईर, कासना भिवंडी.
कुठं राहिलाय?
भिवंडी
भिवंडीला आहे का? कोण कोण आले तुम्ही? अजून बरीचशी गँग आहे नाही का? तर चला या साईडला कमानीची तर आलोय बघा, या साईडला कमानी आहे आणि इथून लाईन सुरुवात होते बघ. चलो मंडळी, पायऱ्या चालू झालेल्या आहेत, त्या साईडून पायऱ्या आहेत. ताई टोटल पायऱ्या किती असतील? अंदाज नाही काय हो, धंदा करताना माहिती नाही. चला पायऱ्या किती आहे?
युटर्न रिक्षा, युटर्न.
शॉर्टकट जायचा. ए देवी आपला कान कापील. <laughs> चला ओटी ओटी घेतोय आपण आईला, केळंबा देवी आईला ओटी घेतोय आणि आल्याच्या नंतर पेमेंट वगैरे देऊया. हे बघा या साईडून चाललोय आणि तिकडे थोडेसे आपल्या ओळखीचे आहेत, मग आपण तिकडून त्यांच्या सोबत जाऊया. हे बघा इथून जाण्यासाठी मार्ग आहे जो वरती जातो केळंबा देवीच्या इथं, आणि या साईडला आउटचा मार्ग आहे. म्हणजे जेव्हा आपण जाण्यासाठी आपल्याला हार फुलं ओटी वगैरे भरण्यासाठी सर्व इकडून मार्ग बनवलेला आहे. हे बघा इकडून जायला आणि आउटमधून येतो ना, आउटमधून आल्याच्या नंतर इकडे सर्व पेढे वगैरे सर्व बघा या साईडून भेटतात. चला जाऊया आता, बघूया क्राऊड किती आहे. चला पायऱ्यांची इथं पोहोचल्यावर इथं दिशा दिसते मला, समूह दिसते.
हे बघा, या साईडला फॅमिली आलेली आहे. के कोण कोण आल्या? तिघच. बघा, या साईडला दादांसोबत आले. कोण कोण आले? या साईडला गँग आपली पुढे चालले. इथं दिशा आणि समूह आले. आम्ही आले आणि ते सोनारपाड्याच्या मैत्रिणी आहे त्यांच्यासोबत. हा, इकडे का सर्व इकडं गावातली मंडळी आले आमच्या सर्व इकडं. तुम्ही केव्हा आले? किती वाजता आलं? 2:30 वाजता पोहोचलो. घरांच्या गावात निघलेलं 11:30. ट्रेनला का आपल्या गाडीला? हा, फास्ट काम, टेन्शन नाही एकदम. चल आरामान. झालं का दर्शन? नाही, गँग गेल्या वरती गेले. इथे लाईन लागलेली आहे बघा, ही लाईन आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तो मंदिर परिसर आहे आणि संपूर्ण लाईन आहे. इथे स्वयंसेवक वगैरे सर्व आहे. आणि आपण थोडासा शॉर्टकट मारून जातोय कारण की आपल्याला वेळ नाही. आणि इथे कोण ना कोण ओळखीचाच भेटतोय, कोण ना कोण ओळखीचाच भेटतोय. जो तो आपल्याला सर्व ओळखीचेच भेटतात आहे बघ. त्या साईडला वैशाली ताई येते समोर. इकडे इकडे पाण्याची सोय आहे, म्हणजे दमून वगैरे आल्यानंतर इथे पाणी पिण्यासाठी तुम्हाला भेटेल. बघा तिकडे वैशाली ताई बघा समोरून येते. अरे कुठं फिरता? लक्ष नाही वाटतंय. दादा कुठे? मागे ते का इकडे गँग आलेली आहे सर्व. या या या. झालं का दर्शन? काय एवढा मागे मागे जरा. किती वाजता आला तुम्ही?
आम्ही 2 वाजता.
2 वाजता पोहोचले का? आम्ही आता पोहोचता जातो आतमध्ये. चला
आपण गेल्या वर्षी गाणं केलं, आता या वर्षी केलंबा देवीचा आशीर्वाद आणि केलंबाचाच आले.
यावर्षी भेट. अरे वा, एक नंबर. मा नक्कीच मला लिंक पाठवून द्या, म्हणजे इथे टाकायला डिस्क्रिप्शनला.
शेअर करा. नक्की नक्की, संध्याकाळी लगेच तुला पाठवते.
चालेल, चलो.
चल बाय.
आरामात. काय गँग आहे तिकडे वरती आहेत.
वगैरे आले?
नाही आले सॅमी, नाही आला. चलो चला. या साईडला दादांनी केळी दिलेली आहे आपल्याला आणि पाण्याची पण सोय केलेली आहे. तर मंडळी, पोहोचलोय आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आणि गाभाऱ्यामध्ये पोहोचल्यानंतर तुम्ही दर्शनासाठी गर्दी बघू शकता, किती गर्दी आहे. आणि सर्व स्वयंसेवक वगैरे इथे बरेचसे यांचे गाव मंडळीचे स्वयंसेवक आहेत तिथे आपल्याला बघायला भेटतात. हे बघा या साईडला आणि समोर आपली केलंबा देवी. हे बघा या साईडला पाहू शकता तुम्ही. केलंबा देवी माते की जय. आणि फुलांनी एवढा खतरनाक म्हणजे खूप सुपर सजवलेला आहे ना. उदो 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 उदो. फुलांनी एवढा सुपर सजवलेला आहे ना. तर समोर पाहू शकता पालखी ठेवलेली आहे, जी आपली केलंबा देवीची पालखी आहे. आणि या साईडला बघू शकता पूर्ण गाभारा बनवलेला आहे, जो आपल्याला बाहेरून बघायला भेटतो. त्या पालखीवरती सजवलेला आहे आणि इथं केळीची पानं दिसतात, म्हणजे केळंबा देवी आपली जी पाण्या केलाच्या पाण्यातून निघालेली स्वयंभू आहे, त्यांचा इथं मुखवटा ठेवलेला आहे. तर खूप भारी केलेलं आहे, पालखीला सजवलेलं आहे. तर तुम्ही पण दर्शन करून घ्या. केलंबा देवी माते की जय.
चला, इथं फॅमिली एक भेटलेली आहे. दादा, कुठून आले आपण? नांदगाव. नांदगाववरून आलेलं आहे, म्हणजे आपल्या मयूर नाईकच्या गावातून. मयूर नाईकच्या गावातून, हा, मयूर नाईकच्या गावातून आलेले. इकडे फॅमिली आहे त्यांची पूर्ण. या साईडला आहे, संपूर्ण फॅमिली इकडे आलेली आहे या साईडला. कसं वाटलं इकडे येऊन? इकडे येऊन कसं वाटलं? एकदम मस्त, मस्त, एकदम मस्त. चलो बाय. चला, या साईडला गाणी चालू आहे. खरोशीला हीच मजा असते. इकडे डान्स वगैरे, डीजे वगैरे सर्व लावलेलं असतात, तेव्हा इकडे नाचायला खूप मजा असते. माणसा माझा भाचा आहे बघा, बहिणीचा मुलगा आहे माझ्या.
आणि ऍक्टिंग करत होता जसं का तो अंगात आलाय त्याच्या आतमध्ये. आणि सर्व आहे बघा इकडे पूर्ण गँग आलेली आहे. त्याला या साईडला आपली घनसोलीची गँग भेटलेली आहे, जी तुर्भ्याला होती आपल्या पालखीमध्ये, तुम्ही पाहू शकता. कुठे गेलते तुम्ही? एकविरेला. एकविरेवरून डायरेक्ट आले बाबा बाबा, एकविरेवरून डायरेक्ट आलेली आहे मंडळी. आणि इथं सर्व पूर्ण गँग आहे बघा, या साईडला सर्व गँग आहे त्यांची, या साईडला बसलेले आहेत. आणि आता आपल्याला घनसोलीला परत भेटतीलच ते, त्यांच्या देवीचं आगमन असतं, खूप थाटामाटामध्ये असतं देवीचं आगमन घनसोलीला. आणि दर्शन झाला का? कसा वाटला? एकदम मस्त, खूप भारी वाटला. चलो बाय. आणि इकडे सर्व गँग आलेली, थोडं यांच्याशी भेटून देता. इथे भाऊ लोक आहेत आपले, हे लोक इकडे आपल्या <clears throat> वडखलला राहतो भाऊ. आणि मगाशी खाली भेटला पण ब्लॉग घेताना आलेला आहे. मस्त नाचा होता, बोलतो इथं आलं का नाचणं मॅन्डेटरी आहे नाही का? 100%. इकडे आला तर डीजेचा सेटअप लागलेलाच आहे. थोड्या वेळात आरती चालू होईल म्हणून आता डीजे बंद ठेवलेला आहे. पण आता बरं जेवढी लोक आहेत सर्वांना ब्लॉगमध्ये घेतो. झाला का दर्शन बिर्शन? एकदम मजेत ना? चालेल चलो. इथं मस्त. आणि इथं आमची गँग आलेली आहे इकडे बघा. इथं जानू आहे, तनू आहे. हा याच्या अंगात आलेला मगाशी. अंगात आलता तुझ्या अंगात कसा दाखव एकदा, कसा आलता दाखव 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 कसा आलता अंगान दाखव ना, दाखव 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 एकदा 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 दाखव. सध्या खाण्यावर लक्ष दादा, सध्या खाण्यावर लक्ष. इथं कुणाली आहे, इथं कुणालींची मावशी आहे, भाऊ आहे, इथं कुणालींची मम्मी. अय कुठं हरवलेली तू?
अरे लास्ट मागे होत आई ना.
अरे कौशल शोधतान तुला, मम्मी जेली मम्मी जेली, मग मम्मी जेली वाटतं, मम्मी जेली. चला या साईडला अजून मंडळी भेटलेली आहे आपली. दीदी काय नाव तुझं? काय नाव? कुठे राहिलाय? पनवेल मध्ये राहिलाय, पनवेल मध्ये राहिलाय. आणि भाऊ लोक आलेली आहेत. आता झाले का? झाला दर्शन? चला या साईडला. ओय चालला का तू? चालली नानी? ओ नाणे चालली, चालेल चालेल बाय. चलो बाय. सर्व गँग चाललेली आहे आमची अर्धी त्या साईडला गँग आहे मंडळी, ही लोक चाललेली आहे. मंडळी एवढा धुरकूस चालू आहे ना, डेंजर डेंजर. तिथं खाली नाचतो वगैरे. आपण आता वरती आलोय, म्हणजे त्या साईडून निघालो आपण. आणि हा मंदिराचा वरचा भाग आहे बघा, तिथे कलश आहे आणि हा डोंगर भाग आहे पूर्ण. तिकडं आलो आपण डोंगर भागाच्या इकडं, चारी साईडून डोंगर आणि त्या साईडून तिकडं केळंबा देवी आहे. आणि आपण खालून आलो तिकडं वरती. तर आता थोडंसं डीजे वगैरे थांबलाय, तर आपण जरा वरती आलो बघण्यासाठी की काय इकडचं नियोजन वगैरे. जेवढी सामाना वगैरे असतात मंदिरातली देवीची हे पण असेल, तर इथून रोड आहे येण्यासाठी गाडीचा, तर इकडे सर्व येतात. आणि फुल फुल एन्जॉय ना धमाल केलेला आहे. जरा इथं वरती रिलॅक्स करण्यासाठी आलोय, कारण की इकडं खूप भारी वाटते माहोल इकडचा. कडक आहे नाही का? काय रे प्राजक्ता? अरे नाही तुम्ही काला होशाल.
तुझे बघ.
कशी कशी नाचा होती गे काय दीदी?
पालखीच्या मानकरी.
पालखीची मानकरी. दीदी नाव काय तुझा?
सांग लवकर. अरे सांग तू व्हिडिओ मध्ये चॉकलेट त्याच्याकडे मोठी कॅडबरी आहे.
अरे ए ऐक ना दिशा, तुझं नाव काय? हा परी. मग दिशा काला बोलतो रे तू?
तिचं नाव काय आपल्याला काय सांगत पण नाही.
बघला, ऍक्च्युली तिचं नाव दिशा आहे, पण ती जाण घाबरली.
ती तुला बघून घाबरली.
<laughs> ऐक ना, हा माझा खरं रूप नाहीये, वेगळं आहे.
जोरात सांग माझं नाव परी आहे. बोल जोरात बोल. माझं नाव परी आहे. चॉकलेट गाडी जायचं चॉकलेट आहे.
अरे पाहिजे का तुला किंडर जॉय पाहिजे का नाही? नाही चला बेइज्जती कर द्या मुंह पे.
तिला देऊ दादा.
हा सो मंडळी दर्शन झालं आणि दर्शन झाल्याच्या नंतर आपल्या मागे तुम्ही पाहू शकता प्रसाद बनतोय. या साईडला प्रसाद बनतोय, जो सकाळपासून ते रात्रभर भाविक जेवढे येत असतात त्यांच्यासाठी प्रसाद बनतो. इथे पूर्ण मंडळी आहे, म्हणजे संपूर्ण जेवढा कारभार असतो इकडे सर्व देवीचं देवस्थान इथे खाली होतो. भाऊ लोक आहेत. दादा हा किती किलो रोजचा बनवता तुम्ही प्रसाद? 300 किलो प्रसाद बनतात. त्याच्यामध्ये काय काय लागतं प्रसाद बनवायला?
कांदा, वेलची, लवंग, बदाम, पिस्ता सर्व.
सर्व असतं का? आणि दुसरं चहा वगैरे काय असतं? चहा असतं. तर चहाचा तिकडे, तर हे तुम्ही सकाळपासून चालेल म्हणजे संपला की लगेच बनवता का रेडी पोझिशन मध्येच राहता लगेच? आणि हे जे आपण सर्व ग्रामस्थ मंडळीच आहोत ना, सर्व सर्व म्हणजे ग्रामस्थ मंडळीच आहेत ना आजूबाजूचे. आणि ह्याची पूर्वतयारी तुम्ही किती दिवस किती महिन्यापासून करता का तुम्हाला असं समजतं?
देव बसला ना आपल्या देवी बसला त्यापासून सुरुवात.
तेव्हापासून चालू असते. तर लोकांची देणगी वगैरे पण आजू गावाला येत असेल की किंवा बाहेरची लोक पण येत असतील ना, जसं आता मी बघितलं देणगी वगैरे होते, तर त्यांनी हे सर्व सेवा होत असतील ना?
देणगी देणाऱ्या नाही तर आपले तिथल्या तिच्या कार्याला लावतात हो आपली मंदिराला काय पण काय काम.
बरोबर बरोबर आहे. आणि ग्रामस्थ मंडळ तर आहे, ते पाहू शकता तुम्ही. शिरा वगैरे हा 10 ते 11 दिवस जेवढा नवरात्र उत्सव असतो तर इकडे केळंबा देवीला खूप जोरामध्ये सेलिब्रेशन असतं. इथं शिरा पाहू शकता. आणि या साईडला चहा बनवलेला आहे बघा इकडं, या साईडला चहा बनवतात आहे बघा इकडे गरम गरम चहा बघायला भेटत आहे या साईडला. दादा किती लिटर दूध जातो दररोजचा?
25 लिटर दूध.
दररोजचा किती लिटर? सांगता नाहीत, सांगता नाहीत.
100 लिटर.
100 लिटरपेक्षा पण जास्त, कारण की त्यांच्याकडे ऑलरेडी इथं अमूलचे स्टॉक रेडी असतात. कारण की भाविकांची गर्दी किती असते ते सांगता येत नाही, त्याच्या म्हणण्यापासून ते पूर्ण स्टॉक आणून ठेवतात. सोसायटी टी वापरतात, म्हणजे मग एक नंबर क्वालिटी असते चहाची पण. आणि त्या चहाची टेस्ट खरोखर खूप भारी आहे, कारण की मी स्वतः 3 ते 4 वेळा चाय प्यायलोय, खूप खूप भारी असतात. आणि पूर्ण संपूर्ण ग्रामस्थ मंडळी असते, सकाळपासून रात्रभर 24 तास सेवा चालू असते यांची, खूप भारी असते इकडं. या साईडला बघा सर्व या साईड चालू आहे, इकडे शिरा चालू आहे. आणि इकडे तुम्हाला ना हे बघा इकडं नारळ वगैरे पण पाहायला भेटतात. आणि हे बघा इकडं आहे, दादा काय आहे?
हा देवीचा भंडारा आहे, भंडारा.
देवीचा भंडारा जेवढे भाविक येतात त्यांच्यासाठी आपण त्यांना देतो, पॅकेटमध्ये बांधून त्यांना देतो घरी नेण्यासाठी.
हळद आणि कुंकू मिक्स करून याचा भंडारा बनवतो, प्रत्येक भक्तजन येतो त्याला वाटून
जाताना त्यांना एक्झिट वेला देतो. तर खूप छानसा एकदम स्टॉक वगैरे इकडे दिलेला असतं बघा इकडे सर्व.
आम्हाला पब्लिकचा आहे ना थोडा सपोर्ट, थोडा आम्हाला सहकार्य करा.
बरोबर बरोबर बरोबर. आणि या साईडला कसली देणगी आहे ही? इकडे? अच्छा, इथं नारळ वाटप असतं. हे बघा, या साईडला पाहू शकता तुम्ही, नारळ वाटप असतो. तर हे आपल्या देवस्थानचे ते वाटप कोणाला असतं?
म्हणजे गावकरी भाविक भक्तांना.
भावी भक्तांना नारळ सुद्धा इथे देतात. हे बघा, म्हणजे इकडे असं ना, दुसऱ्या देवस्थान ट्रस्टमध्ये कसं काय विकतात नारळ, पण इकडे असं नाहीये. इकडे डायरेक्ट जो पण येतो त्याला नारळ तुम्ही किती लिटर, इकडे बघा असं नाव नंबर तुमचा द्यायचा, डायरेक्ट तुम्हाला नारळ वगैरे. खूप भारी सेवा आहे म्हणजे इकडची. तर चला, खूप भारीशी माहिती दिलेली आहे. आई केलंबादेवी माते की जय. चला, आई माऊलीचं, आई माऊलीचं. चला, गावकरी मंडळी इथे आपले पूर्ण ग्रामस्थान आहे, ट्रस्टी आहेत.
नमस्कार नमस्कार.
आणि दादा, आपल्याला थोडक्यात माहिती द्या, केलंबा देवीची आई आहे, स्वयंभू प्रकट झालेली आहे, तर यांची कहाणी काय आहे?
खरोशी गावात एका गृहस्थाकडे, एका ग्रामस्थाकडे एक दिवशी सत्यनारायणची पूजा होती. सत्यनारायणची पूजा म्हटलं की आपल्याला केळीच्या पानाची आवश्यकता असते म्हणून, पण त्यावेळी केळीची इथं खूप मोठी बाग असल्यामुळं स्वतः तो गावकरी आला आणि डायरेक्ट केळीचा बुंद्यावरच घाव घातला. पण जेव्हा बुंद्यावर घाव घातल्यानंतर रक्ताची चिरकांडी तिथून उडाली म्हणून तो घाबरला आणि गावात गावकऱ्यांना सांगायला गेला. गावकऱ्यांनी तो प्रकार पाहिला, तेही सध्या घाबरले आणि त्यांनी पेण शहर गाठलं. तिथे मोठे मोठे पंडित होते त्यावेळी, त्यांना विचारलं ही काय घटना आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुमच्या गावात देवीचं साक्षात स्थान आहे, त्याच्यामुळं तुम्ही तिथे देवीची स्थापना करा आणि केलीच्या झाडातून निघाली म्हणून तिचं नाव केलंबा देवी ठेवा. अशी ही घटना 1665ची आहे.
1665 पूर्वी, म्हणजे एवढा इतिहास आहे मंदिराचा.
हो हो.
आणि दादा, आता मी आलोय तर मला असं वाटत नाही का 1665 असा मंदिर असेल, तर हा मंदिर एवढा मोठा आणि भव्य दिव्य कसा काय बांधण्यात आला?
1665चे हा मंदिर नाही, ही घटना अगदी बरोबर आहे. त्यावेळी आमच्या पूर्वजांनी, आणि त्यावेळी कसं सर्व गोष्ट लाकडाच्या असायच्या, लाकडाच्या चार खांबांवर देवीच्या इच्छेनुसार तो मंदिर त्यावेळी बांधला गेला. परंतु तो काही काळानंतर जीर्ण झाला, पडायला आला. मग पुन्हा एकदा पंडितांकडे पाहिलं की बाबा आम्हाला मंदिर बांधायचं तर आम्ही काय करू. मग त्यांनी पाहिलं तर ते म्हणाले की तुम्हाला मंदिर बांधता येईल, पण ते मंदिर केवळ चार खांबांवर असलं पाहिजे. मग गावकऱ्यांना पुन्हा प्रश्न पडला की स्लॅबचं मंदिर बांधायचं मोठं, तर मग चार खांबांवर कसं शक्य आहे. म्हणून आमच्या गावातले एक थोर इंजिनियर सुधाकर तुपे, जे ठाण्याला मोठे बिल्डर आहेत, त्यांना एक घटना सांगितली तर त्यांनी ते स्ट्रक्चर बनवलं. पण गाववाल्यांना त्यांनी त्यावेळी 20 लाख आम्हाला खर्च सांगितला.
गावाले पुन्हा टेन्शनमध्ये आले, कारण तो काळ जो होता तो काही लाखो रुपयाचा काळ नव्हता, हजारोनी कमवणारा काळ होता.
बरोबर.
गावकरी म्हणलं आता 20 लाख आणायचे कुठून? या आपल्या सुधाकर दादांना काय वेळ लागलाय का काय? एवढे 20 लाखाचं स्ट्रक्चर बनवण्याची काय गरज होती? मग आम्ही गावकऱ्यांनी परत मिटिंग घेतली आणि सांगितले आपल्या गावात जे सुशिक्षित मंडळी आहेत, जे गावोगावी कामासाठी जातात, त्यांच्याकडे बुकं छापून द्या. त्यावेळी मी देखील कंपनीत कामाला होतो, माझ्याकडे देखील 4-5 बुकं दिली होती. मग आम्ही ती बुकं घेऊन सगळीकडे फिरलो आणि गावात सुद्धा जसं जमेल तशी 500 रुपये 1000 रुपये वर्गणी लावली आणि थोडा पैसा आम्ही जमा केला. असं करत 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 आज ते 20 लाखाचं मंदिर आम्ही 4 खांबांवर पुरं केलं आणि तेव्हा आमचं देवीचं स्वप्न आणि आमच्या गावकऱ्यांचं स्वप्न पूर्ण झालं.
आणि ही गोष्ट 1900 कितीची असेल जेव्हा मंदिर बांधण्यात आला?
हा साधारणतः 90 ते 95चा काळ असला पाहिजे.
95च्या काळातली गोष्ट आहे, बरोबर. ही दोनशी गोष्ट जी दादांनी खूप छानशी माहिती दिलेली आहे. आणि स्वयंभू म्हणजे आपली केलंबा देवी आहे, बरोबर. तर अशी कुठली घटना आहे का जेव्हा केलंबा देवीचा कोण प्रसन्न झालेले किंवा नवस वगैरे फेडलेला दादा, अशा कुठल्या घटना आहेत का?
आता मी फार जुन्या काळात जात नाही, पहिली घटना आहे म्हणजे थोडीशी जुनी एकच घटना सांगतो. आमच्या गावातले शिंदे डॉक्टर आहेत, ते काय करायचे, रात्री 10:30ला पेणला राहायला जायचे. एक दिवशी टिकाला म्हणून एक क्षेत्र आहे आमच्या गावाच्या बाहेर जाताना रस्त्यावर, तिथं ते गेले आणि घाबरले, त्यांना काही सुचेना. मग देवी एका आजीच्या रूपाने आले, बाळा तुला काय झालं रे? तर डॉक्टरांनी सांगितलं मला काय समजत नाही. अरे हा काय रस्ता दिसतोय, तू सरळ गाडी घेऊन जा, मी तुझ्या मागे येतोय चल.
बरोबर.
आणि थोडे पुढे गेले आणि डॉक्टरांनी मागं पाहिलं तर तिथे आजी नव्हती, म्हणजे ते साक्षात केलंबा देवीचं रूप होतं.
केलंबा देवीचं हे होतं.
हा एक पहिला साक्षात्कार. आणि आता काल परवाची गोष्ट सांगतो.
काल परवाची पण गोष्ट आहे का?
हा स्वतः सांगितलेली आहे. एक महिला मुंबईवरून या ठिकाणी आली आणि तिने आमच्याकडे पावती पाडायला आली. तिने 5,000ची पावती पाडली. आम्ही विचारलं, ताई एवढी मोठी देणगी तुम्ही का म्हणून देताय? तर तिने सांगितलं, दादा काय सांगणार, मी जेव्हा घर बांधायला घेतलं आणि घर बांधता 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 घरातले सगळे पैसे संपले आणि घराचं सगळं काम अर्धवट राहिलं. आम्ही नवरा बायको मोठ्या टेन्शनमध्ये आलो आणि त्या टेन्शनमध्ये सहज देवीच्या दर्शनाला सगळे जातात म्हणून आम्ही पण आलो. आणि आम्ही नवस बोललो, हे देवी माते, माझं जर घर पुरं झालं तर मी तुझ्या दर्शनाला येईन आणि तुला फुल आणि फुलाची पाकळी वाहीन. आणि ती दर्शन घेऊन घरी गेली आणि काय झालं चमत्कार, तर तिला पैशांचे अनेक मार्ग निर्माण झाले आणि क्षणातच तिचं काही काळात घर पूर्ण झालं. गेल्या वर्षी घर पूर्ण झालं, ती यंदा लगेचच दर्शनाला आली आणि लगेचच
नक्कीच, म्हणजे अशा बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत तर नक्कीच.
अशीच एक मागच्या वर्षीची घटना आहे. एका मुलीचं आपले MBBS ला ऍडमिशन होत नव्हतं. तिने सुद्धा असंच येऊन देवीजवळ नवस केला की माझं MBBS ला ऍडमिशन होऊ दे, आणि तिथं सुद्धा MBBS ला ऍडमिशन यावर्षी झालंय.
बरोबर. आणि दादा तुम्ही पण सांगितलं कोणा मूल बालचं काय झालेलं बेलापूरची.
मी बेलापूरच्या एक बाला कोळी आहे म्हणून त्याचा नवस बोललो, त्याला 12 वर्षां मुलगा आला, एकाला 8 वर्षां मुलगा आला, एकाला 6 वर्षां मुलगी आली. तिन्ही नवस बोल, तिन्ही नवस पूर्ण आले.
बरोबर, नक्कीच. म्हणजे आपली जी आई आहे ती नवसाला पावणारी आहे, केलंबादेवी आणि हाकेला धावणारीच आहे. केलंबादेवी माते की आई माऊलीचं.
आई माऊलीचा, आई माऊलीचा. चला धन्यवाद दादा, लोकांनी खूप छानशी माहिती दिलेली आहे. Thank you. या साईडला स्वयंभू आई केळंबा देवी देवस्थान खरोशी ट्रस्टचा जो इकडे नाव आहे पूर्ण दिलेलं आहे. आणि इथून आतमध्ये एंट्री, आपण दर्शन करून घेतलेलं आहे. आणि हा क्राऊड बघा, पूर्ण संपूर्ण क्राऊड आलेला आहे. एवढा क्राऊड आहे ना मग अशी. आता हा आउटची लाईन आहे, ही इनची लाईन आहे. इथून पूर्ण गर्दी बघायला भेटते. मग खालून एवढी गर्दी, खूप जास्त क्राऊड आहे. आपण आता इथून निघूया थोड्या वेळात. गर्दी बघा अजून, गर्दी म्हणजे ही डेंजर गर्दी आहे एवढी. या साईडला पाहू शकताय बघा गर्दी किती आहे. काय बोलता भाऊ, बरं आहेस ना? आलो आलो. हे बघा या साईडला गर्दी पाहू शकता, ही गर्दी आहे पूर्ण. आणि आता थोड्याच वेळात आरती चालू होईल, की आपल्याला आरतीमध्ये बघायला भेटेल सर्व. पण आपण निघतोय कारण की आपल्याला पुढे पण जायचं आहे. आणि हा क्राऊड आहे, इथून तर हा वरपर्यंतचा क्राऊड आहे. तर आपला दर्शन झालेलं आहे, तर आपण आता निघतोय इकडून. चला चला, बाय.
Bye bye.
आरामात चला, भेटा आरामात. अरे के पिशव्या बी पाटण
हे बघ ना, बोलणार
सर्व पसार आणले नाही, सर्व असते ते. चला चालेल.
कणका.
चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आता चाललोय घरी, थोडंसं फ्रेश वगैरे होतो, मग तिथून गरबा खेळायला जाणार आहे आपल्या दळवीनगरा दिव्याला, तुम्हाला माहीतच आहे. कशी मजा आली?
तुझी मस्त, तुझी मज्जा आता तू गरबा केला तशी.
<laughs> चलो चलो, bye bye, good night, sweet dream, take care. Jai Hind, Jai Maharashtra, Radhe Radhe.